आमची जवळपास 6-6 ते 9-9 घंटे साधना असते. त्याच्यामध्ये वारकरी साधना 3 घंटे आम्हाला करावीच लागते. त्याच्यामध्ये काकडा, ज्ञानेश्वरी, गाथा, haripath रोज करावं लागतं, कारण की आळंदीचे विद्यार्थी आहोत, सांप्रदायिक आहोत. नंतर तर आम्ही वृंदावनला राहतो, तिकडचंही करावं लागतं. तर कुठेतरी पश्चाताप येतो, आपण एवढं करून जर का लोकांना कदर नसेल. महाराज आजकाल मिशी नाही फुटली तर कीर्तनकार यायला लागला, बालकीर्तनकार. समाजाला कळे ना साहेब काय करावं काय. तुम्ही जे पैसे खर्च करतात ना, पैसा वसूल कार्यक्रम असला पाहिजे. I am don't criticise to any other spiritual orator and the leader. कोणाची टीका नाही करत आहे मी, वस्तुस्थिती सांगतो आहे. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. kirtan ज्याच्याकडून करायचं आहे ना, का हा कुठं आळंदीला राहिलाय का, हरिद्वारला राहिलाय का, वृंदावनला राहिलाय का, याच्या काकड्या पाठ आहे का शिवाजी बाबा, याच्या haripath पाठ आहे का, प्रमाण म्हणू शकतो का, सगळ्याला साबधून घेऊ शकतो का, तुम्ही आमच्यासारख्याला साबधून घेऊ शकता का? वय kirtan झाल्यावर मांडीला मांडी लावून बसू शकतो का, दोन चार शब्द गोड बोलू शकतो का? नाही तर तुमचा मा 36चा आकडा, मी तुला कीर्तनात बोल ना, तू मला बोलू नको. हां, खरं का खोटं? गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत म्हणले ना, आपला संप्रदाय मागं पडण्याचं कारण बाकीचे संप्रदाय मागून येऊन पुढं निघून चालले, पण आपल्या संप्रदायामध्ये क्रायटेरिया राहिला नाही, आचारसंहिता राहिली नाही. kirtan ठेवणारेच प्रॉपरली लोक, तुमचं नाही सांगत आहे बरं का मी, नाही तर तुम्ही म्हणता मी तुमचा आहे बाबा, मी तुम्हाला युनिव्हर्सल जेन्युअन बोलतोय. आजकाल जे kirtan महोत्सव झाले, kirtan वेगळ्या उद्देशानं ठेवण्यात यायले, गर्दी जमवण्याकरता जे kirtan ठेवण्यात चालले, ते kirtan ठेवणारे सुद्धा या ठिकाणी पूर्ण सांप्रदायिक नाही आहेत. आणि म्हणून kirtan ठेवणाऱ्याला सांप्रदायिक ज्ञान नसल्यामुळे जो kirtan सांगणाऱ्याला बोलवतात, चांगले चांगले मोठमोठाले kirtan सुद्धा सांगायला लागले आता की जगद्गुरू संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नाही. अरे हे दुसऱ्यानं बोलावं हे ठीक आहे, पण हे चांगल्या कीर्तनकारानं बोलावं, मग सगळंच उघड झालं. ज्या कीर्तनकाराने हे सांगितलं की तुकाराम महाराज वैकुंठाला गेले नाही, त्याचं सगळंच निघलं की गोकुळाष्टमी दिवशी त्यांना भाजीपोळी मागितली काय, आणि एकादशी ह्या मग लोक सगळं गावासोबत किडे सुद्धा रगडले जातात. झाकली मूठ होती 1.25 लाखाची ठेवायची बाबा. मी काय म्हटलं, झाकली मूठ होती ना 1.25 लाखाची ठेवायची. आणि तुम्हाला खरं सांगू का, एका गोष्टीचं मला उत्तर द्या, विषय निघाला म्हणून तुम्हाची माफी मागून मी बोलतो. तुकाराम महाराज आपले आणि तुकाराम महाराज म्हणून आपण आहे असं म्हणताना आणि विचार करताना सुद्धा आपल्याला लाज वाटली पाहिजे की जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचा तो शब्द मी वापरत नाही, लोक म्हणतात ते झालं. अरे बाबा, जे लोक म्हणतात जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचा खून झाला, ते म्हणणारे वारकरी नाही ना हो. आणि आम्हाला प्रमाण इथं वारकऱ्यांचं मान्य आहे ना. जे म्हणतात ते लांडगे लबाड कुत्रे आहेत ते, त्यांना नरक आज नाही उद्या पक्का आहे, पुरोगामी विचाराचे आहेत ते. पण आपल्या कीर्तनकारानं, आपल्या टाळकऱ्यानं, आपल्या भजनानं हे म्हणावं. आणि एका गोष्टीचं मला उत्तर द्या, बागेश्वर धाम सरकार, दी बागेश्वर धाम सरकार, त्यांनी तिकडं त्यांच्या राज्यात katha करत असताना चुकीनं सांगितलं की महाराष्ट्र में एक प्रसिद्ध संत हो गए संत तुकाराम महाराज, उनकी जोरू उनको डंडे से पीटती थी. तर इथं पुण्याला कथेला आल्यावर धीरेंद्र कृष्ण शास्त्री बागेश्वर धाम सरकारला नाक घासून माफी मागावी लागली ज्या तुकाराम महाराजाची, त्या तुकाराम महाराजाचा खून झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना खून करणाऱ्याला जिवंत सोडलं असतं का छत्रपती शिवाजी महाराजांना? अरे छत्रपती शिवाजी महाराज 1680ला गेले ना, कधी गेले सांगा ना पटकन, बरोबर आहे का? 1680ला. आणि तुकोबाराय 1650ला काय आहे त्यांचं? म्हणजे तुकोबारायांचं निजधाम गमन झाल्यावर, वैकुंठ गमन झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्यांच्या एरियात होते ते. जिवंत सोडलं असतं का छत्रपती शिवाजी महाराजांना? प्रमाण तर सोडूनच द्या तुम्ही. संत जे प्रमाण सांगतात ते आम्हाला मान्य आहे. आणि याच्या उलट सांगतो तुम्हाला, ह्या 350 वर्षामध्ये जर का तुम्हाला जाणूनच घ्यायचं असेल तुकाराम महाराजाचं वैकुंठ गमन झालंय की नाही झालं, आणि जे लोक म्हणतात नाही झालं त्या लोकांनी एक काम करा ना भाऊ, तुम्हाला एवढीच हौस आली तर साधना करा. आणि साधनेनं ते सायन्स फिक्शन पिक्चर असतात, त्या पिक्चरमध्ये दाखवतं की माणूस 350 वर्ष मागं जातो. आता तुम्हाला जे वाटायचं ते वाटू द्या, पण आता हे ऐकाच मग. जे बांडगुळं उठलेत आणि म्हणजे वारकरी संप्रदायाची भावना ज्यांना वारंवार खराब करायची आहे, वारकऱ्यांच्या श्रद्धा वारंवार ज्यांना खराब करायच्या आहे, जे पुरोगामी विचाराचे आहे, जे खाणारे पिणारे लोक आहे, माळ कशाला म्हणतात, गंध कशाला म्हणतात हे ज्यांना माहीत नाही, अशा लोकांना साधना करावी आणि 350 वर्ष मागं जावं तुकाराम महाराजाच्या काळात आणि जाऊन डोळ्यानं पाहावं विमान आलतं का नाही आलतं ते. एवढीच जर का हौस आली समजा तर. अरे बाबा महाराज सातारकरांना सुद्धा सांगितलं, निळोबा रायचं प्रमाण आहे त्याला, रामेश्वर शास्त्रींचं त्याला हां प्रमाण आहे, आहे की नाही सगळ्यांचे प्रमाण. आता ते kirtan काही हे काही तुकाराम बीजेचं kirtan नाही म्हणून मी थोडंसं विषयांतर होईल म्हणून ते प्रमाण इथे सांगत नाही. लक्षात येत आहे का? आपल्या वारकऱ्यांना म्हणणं म्हणजे किती चूक आहे, एवढं करून ते दिलंय म्हटलं आता निषेध आहे. कमीत कमी ठेवणाऱ्यालाच होते, ठेवण्याला सुद्धा देवानं सद्बुद्धी द्यावं. जे म्हटलेत की तुकाराम महाराज वैकुंठ गमन झालं नाही अशा लोकांचे kirtan तरी ठेवू नका म्हणले, पण समाज एवढा हुशार आहे पुन्हा ठेवीनच बुवा. म्हणजे समाजाला काही कळणं वळणं झालं. आता खरं म्हणजे खरे वारकरी ज्यांनी मेहनत केली, 12-12 वर्ष आळंदीला राहिले, 10-10 वर्ष वृंदावनला राहिले, ह्या महाराजांनी काय तर चांगल्या लोकांची कदर नाही राहिली, थोडा भपका दिसला का थोडं कमी आलं का तर आपले लोक जे आहेत ना म्हटले हे खरं अध्यात्म नाही आहे, हे लक्षात घ्या. हा अभंगच कसा आहे, थोडं विषांतर जास्ती होईल म्हणून मी थोडंसं आवर्त घेतोय. असो, तो व्यक्तिगत विषय होता, मी माझ्या भावना व्यक्त केल्या, प्रत्येक कीर्तनकारांना भावना व्यक्त केल्या. मी जर का नाही सांगितलं तर लोकांना वाटलेला प्रेझेन्स ऑफ माइंड नावाची काही चीज आहे कडे, म्हणजे सध्या तो सनसनीखेज मुद्दा चालू आहे बुवा. आणि तुकोबा रायांचं वैकुंठगमन निश्चित झालेलं आहे, सगळ्या वारकरी संप्रदायाची श्रद्धा आहे. त्याच्याकरता वैकुंठवासी ब्रह्मलीन निवृत्ती बाबा वक्तेंना खूप युद्ध केलं, खूप संघर्ष केला त्यांनी बाबांनी त्याच्याकरता. गुरु रामभाऊ महाराज राऊत संघर्ष करतायत, हे सगळेच लोक, असं कोणीच नाही. पण जो कीर्तनकार म्हणतो वैज्ञानिक दृष्ट्या आणि प्रॅक्टिकली ते तिकडंच म्हणा भाऊ, तुला वैज्ञानिक व्हायचं, तू मोठा नासाचा सायंटिस्ट होय का काय व्हायचं होय, इकडं वारकरी संप्रदायामध्ये तुम्ही सायन्स जरूर सांगा, तुम्ही विज्ञान जरूर सांगा. आता एक लोटा जल आणि सभी समस्या का हल, श्रद्धा की अंधश्रद्धा सांगा बरं, याच्या मागचं विज्ञान सांगा ना. अरे सांगा ना बाबा, मी तुम्हाला विचारून राहिलो, मला माहीत नाही ना. एक लोटा जल आणि सभी समस्या का हल, श्रद्धा की अंधश्रद्धा, शिवमहापुराणात लिहिलेलं नाही, पण सांगा ना श्रद्धा आहे का अंधश्रद्धा ते तर सांगा. आता मला माहीत नाही ना, मी भ्यायला लागलो ना तुम्हाला उत्तर द्यायला.
श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे? शिवमहापुराणामध्ये जरी लिहिलेलं नाही, अंधश्रद्धा नाही बुवा, श्रद्धा आहे का? त्याच्यामध्ये जलतत्व आहे. कारण की आपण एक तांब्याभर पाणी काय करतो, शंकराला वाहतोय, आणि जलतत्व जर का माणसाच्या शरीरात नसलं तर माणूस मरून जाईल. पंचभूताचा गोंधळ केला तर एका ठाई मेळ, 830 अभंगाचा नंबर. या पंचभूतापैकी एकही भूत जर का निघून गेलं तर माणूस लगेच मरणार आहे. जलतत्वाला दर्शवतं ते. एक लोटा जल आणि सभी समस्या घाल काय करतं, महादेवाला आपण जल अर्पण करताना आपल्या घरातले सगळ्या श्रद्धा, आपले सात्विक स्पंदनं त्या तांब्यातल्या पाण्यात महादेवाला जातात आणि महादेवापर्यंत आपली विनंती जाती. अशी एक मान्यता आणि अशी एक भावना, असं त्याच्या पाठीमागचं विज्ञान लावायला हरकत नाही. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा.